मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र vijaykumarswami. आज माझा हा अवतार पाहून, वेश पाहून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटत असेल. मित्रो, हा वेश करण्यामागचं कारण मी आधीच स्पष्ट करतो. माझ्यासारख्या माणसाविषयी संत tukarammaharaj जगद्गुरूंनी काय म्हटलेलं आहे तुम्हाला माहितीच असेल. महाराज भोंदू भक्तावरती सातत्याने प्रहार करतात. त्याच्या भक्तीतील फोलपणाविषयी महाराजांना प्रचंड चीड आहे. ते माझ्यासारख्या, आधी मी माझ्यापासूनच सुरू करतो, माझ्यासारख्या भोंदू माणसाविषयी काय म्हणतात? महाराज म्हणतात की होऊनी संन्यासी भगवी लुगडी, वासना न सोडी विषयांची, लांबवनी जटा नेसोनी कासोटा, अभिमान मोठा करतात. मी काय, तुम्ही काय, आणखी कोणी काय, देवाला स्वतःच्या स्वार्थासाठी वापरतो. देव संकटाच्या वेळी आठवतो. देव आपण खूपच अडचणीत असल्यानंतर कुठलाही मार्ग न सुचताना आठवतो. एरवी विषयांच्या नादी लागलेल्या विषयासक्त माणसाला देवाची कधीही आठवण होत नाही. अडचणीत सापडला की देव आठवतो. देव आठवला की देवाची भोंदू भक्ती आठवते. देवापुढे नाटकं करावी लागतात. देव अशी नाटकं ओळखतो, पण देव हा देवच आहे. देवाला कोणाविषयीही राग नसतो, द्वेष नसतो, मत्सर नसतो. ती सर्व आम्हा कपर्दिक माणसांची गुणवैशिष्ट्ये आहेत, ज्यांना या सगळ्या सवयी आहेत. म्हणून देव हा कधीही आपल्या भक्तावर रागवत नाही. आज मी बोलणार आहे tukarammaharajांच्या काही मोजक्या अभंगावरती. मित्रांनो, माझा संत tukarammaharajांविषयीचा फार काही अभ्यास नाही किंवा मी मुळातच आध्यात्मिक माणूस नाही. मी कधीही स्वतःला भक्त, देवभक्त वगैरे कॅटेगरीत धरत नाही. मी फारशी कोणाची भक्ती करत नाही. आई वडील सोडल्यानंतर काही गुरुजनांचा अपवाद वगळता आपण कुणाचीही भक्ती करण्याची काही गरज नाही. हे झालं माझ्याविषयी. मी ज्या संत तुकोबारायाविषयी बोलतो आहे, जगद्गुरूविषयी बोलतो आहे, ते जगद्गुरू tukarammaharaj हे काही भारतभर खूप भ्रमण केलेलं आहे अशातली गोष्ट नाही. महाराजांनी भ्रमंती खूप केली नसली तरी महाराजाकडे एक दिव्यदृष्टी होती. जगद्गुरूंना जी दिव्यदृष्टी प्राप्त होती त्यामध्ये ते संपूर्ण जग पाहायचे, संपूर्ण ब्रह्मांड पाहायचे, विश्व पाहायचे आणि विश्वातल्या घडामोडी त्या आपल्या दिव्यदृष्टीने टिपत आणि त्यावरती प्रहार करत. जे सामान्य माणसाला अतिशय उद्बोधक अशा गोष्टी काही त्यांच्या अभंगातून पाहायला मिळतात. प्रामुख्याने जगद्गुरूंनी बुवाबाजीवरती, भोंदूगिरीवरती, बुवाबाजीच्या बजबजाटावरती प्रहार केला आहे. समाज प्रबोधन हे त्यासाठीचं महाराजांचं मुख्य साधन हे अभंगातूनच होतं. जे चित्र तुकोबारायांच्या नजरेला पडलं होतं ते बुवाबाजीच्या बजबजाटचं. आणि महाराज म्हणतात की अनेक पाखंडे असं ते उदंडे अशा समाजाचे ते विश्लेषण करीत असत. ज्याप्रमाणे तुकोबाराय एका मर्यादित आणि विशिष्ट परिघात वावरून सर्व विश्वावरती लक्ष ठेवत होते, त्याप्रमाणेच देवसुद्धा एकाच जागी बसून संपूर्ण सृष्टीकडे, संपूर्ण विश्वाकडे लक्ष देतो. देवालाही सर्व काही कळत असते. भक्त अजान आहे, अज्ञान आहे, लहान आहे, बच्चू आहे, व्रात्य आहे, खोडकर आहे, म्हणून देवाचे थोडेसे दुर्लक्ष होते. पण देवाच्या नजरेमध्ये सगळ्या गोष्टी येतच असतात. देव हा जगाचा निर्माता आहे, त्याला सगळ्या गोष्टीचं दिव्य दृष्टीने ज्ञान प्राप्त झालेलं असतं. देवाची भक्ती केल्याने पापकर्म नष्ट होईल असं भक्ताला वाटतं, म्हणून सारखं सारखं भक्त देवाचे नाव घेतो, देव आपल्या पाठीशी आहे असं मानतो, किमान तसं भासवतो तरी. जगद्गुरु तुकोबारायांनी अशा भामट्या भक्ताविषयी काय म्हटलेलं आहे माहिती आहे का? भोरप्याने सोंग पालटिले वरी, बक ध्यान धरी मत्स्या जैसे, टिळे माळा महेंद्र मुद्रा लावी अंगी, देखो नेदी जगे फासे जैसे. अर्थात बहुरूपी विविध सोंग घेऊन दाखवतो, अथवा बगळा मासे पकडण्यासाठी डोळे बंद करून तळ्यामध्ये एका ध्यानस्थ मुद्रेमध्ये बसलेला असतो. त्याप्रमाणे भक्तीचं ढोंग करणारा टिळा लावून, माळा घालून, मुद्रा लावून जगाला फसवीत असतात. देव माझ्या पाठीशी आहे, माझं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही असं तो सांगत असतो. पण देवाचं लक्ष अशा माणसाकडेही असतं. दुःख ही मनाची एक प्रकारची अवस्था आहे जी आपल्या आजूबाजूच्या भौतिक परिस्थितीवर अवलंबून असते. दुःख जेव्हा, संकट जेव्हा आपल्या पाठी लागतात किंवा लागल्यासारखं वाटतं किंवा तसा भास होतो, तेव्हा भक्ताला, भोंदू भक्ताला देवाची आठवण येते आणि देवा देवाचा धावा करण्याशिवाय त्याच्याकडे आणखी कुठला दुसरा पर्याय असत नाही. भक्त काहीतरी पुण्यकर्म आपल्या चांगुलपणासाठी नव्हे तर आपल्याला अशी अनपेक्षित मदत मिळेल, देवभक्तीतून एखादी देव छुप्या पद्धतीने आपल्याला मदत करेल अशी आशा असते, म्हणून तो देवाचं नाव घेत असतो, देवाचा जप करत असतो. श्रवण, कीर्तन, नामस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य, आत्मनिवेदन या भक्तीच्या नऊ पायऱ्या आहेत. यातील सर्वात श्रेष्ठ पायरी म्हणजे श्रवणाची पहिली पायरी. श्रवण केले म्हणजे आत्मनिवेदनापर्यंत मनुष्य आपोआप पोहोचतो, पण त्यासाठी सद्गुरुचरण, संत चरण, देवाचे पाय धरणे आवश्यक असते आहे. परंतु मनुष्य प्राणी असा आहे की भोंदू भक्त असा आहे की त्याला श्रवण नको आहे, मग देवाची प्राप्ती कशी होणार? श्रीकृष्णाने गीतेमध्ये स्पष्ट सांगितले आहे, श्रवण करावे, भक्ती करावी एकाचीच, एकाच देवाची. अर्थात देव एकच आहे, त्याची रूपे अनेक आहेत, म्हणून श्रीकृष्णाने भक्ती एकाची करावी असे म्हटलेले आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की अवगुणांच्या हाती आहे अवघीच फजिती, नाही पात्रासवे चाड, प्रमाण ते फिके गोड, विष तांब्या वाटी भरली लावू नये ओठी, तुका म्हणे भाव शुद्ध भरा सोंग वाव. अर्थात जगामध्ये अवगुणी लोकांची नेहमीच फजिती होत असते. धातूचे भांडे चांगले की वाईट हे पाहण्यापेक्षा त्यातील रस प्राशन करण्यायोग्य आहे का हे पहिले पाहावे लागते. विष तांब्याच्या वाटीत जरी भरले तरी त्याचे सेवन करणे अयोग्य आहे. tukarammaharaj म्हणतात त्याप्रमाणे मनातील परमेश्वराविषयीचा शुद्ध भाव महत्वाचा आहे. त्याचे सोंग घेऊ नये, भक्तीचे ढोंग घेऊ नये, भक्तीचे वृथा नाटक करू नये. देव कैलासात बसलेला असो की हिमालयात जप तप करीत ध्यानस्थ असेल, देव देवघरात असो, देवाच्या भक्तीचं नाटक करू नका, देवाला फसवण्याचा प्रयत्न करू नका. देव सर्व पाहत आहे. सृष्टीवरील प्रत्येक किडामुंगी, जीवजंतू आणि हो देवाच्या सक्रिय नसण्यामुळे वळवळणाऱ्या जंतावर सुद्धा देवाचं बारीक लक्ष असतं. देव सर्वज्ञ आहे, तो सगळीकडे लक्ष ठेवून आहे. देवाची सर्वावर बारीक नजर आहे, म्हणून भोंदूगिरी करू नका, भक्तीचा खोटा आव आणू नका, असं जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. एका अभंगामध्ये जगद्गुरु म्हणतात की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ऐका जी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा, कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुखदुःख जीव भोग पावे.
अर्थात हे जग विष्णुमय आहे, वैष्णव हा एकच धर्म आहे. माणसा माणसामध्ये भेद करणे अमंगल आहे. हे भक्तजन हो, तुम्ही भगवंताचे देवाचे स्मरण करा, देवाचे चिंतन करून आपले हित साधून घ्या. आपल्या हातून कोण्याही जीवांचा मत्सर घडू नये, हीच खरी देवभक्ती आहे, देवाची भक्ती आहे, ईश्वराची भक्ती आहे. tukarammaharaj म्हणतात की शरीराच्या कुठल्याही अवयवाला दुःख झाले तर ते संपूर्ण शरीराला तसेच शरीरातील जीवाला जाणवते. त्याचप्रमाणे विष्णुमय जगातील कोणत्याही जीवाचा मत्सर आपल्या हातून घडला असता तो ईश्वराचा मत्सर केल्यासारखे आहे, देवाचा मत्सर केल्यासारखे आहे. आणखी एका अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की महाराशी शिवे कोपे ब्राह्मण तो नव्हे, तया प्रायश्चित्त काही देहत्याग करिता नाही. नातळे चांडाळ त्याचे विट अंतरी विटाळ, ज्याचा संग चित्ती तुका म्हणे तो त्या याती. अर्थात ज्याने अजून क्रोधाचा त्याग केला नाही, जो मत्सरापासून दूर नाही, तो जातीने ब्राह्मण असला तरी त्याला ब्राह्मण म्हणू नये. त्याने देहांत प्रायश्चित्त जरी घेतले तरीही त्याची शुद्धी होत नाही. तुकोबाराय म्हणतात की अशा भोंदू माणसाविषयी, अशा मनुष्यास चांडाळाचा देखील विटाळ होतो. पहा महाराजांनी काय सांगितलेलं आहे. इतरांचा मत्सर करण्या करणे म्हणजेच देवाचा मत्सर करणे आहे. आणि अशा माणसाला अशा माणसाला जो इतर माणसाचा द्वेष करतो, मत्सर करतो, अशा माणसाचा चांडाळास देखील विटाळ होतो. कारण त्याचे मन हे रागामुळे, द्वेषामुळे, मत्सरामुळे किटाळलेले असते, विटाळलेले असते. tukarammaharaj म्हणतात अशा व्यक्तीला स्पर्श करणारा किंवा त्याच्या सानिध्यात राहणाऱ्या व्यक्तीचे चित्त सुद्धा तसेच होते आणि तो देखील त्याच जातीचा होतो, त्याला त्याचीच दुष्ट नीच वृत्ती प्राप्त होते. जर तुमच्याविषयी कुणी वाईट बोलत असेल तर तो आशीर्वाद समजा असं महाराज म्हणतात. तुमची कुणी स्तुती करत असेल तर ती प्रेरणा समजा असंही महाराज सांगतात. तुमच्यावरती कुणी खोटे नाटे आरोप करत असेल तर ती तुमच्या सत्याची ताकद समजावी असा सल्ला महाराज देतात. तुम्हाला कोणी मनापासून देव म्हटले तर तुमच्या इतरांचे भले करण्याची ताकद आहे असे समजा असेही महाराज सांगतात. अकारण कोणी तुमच्या मार्गात आडवे येत असेल तर ती तुमच्या मार्गाची साफसफाई समजा. उगाच तुमच्याशी असलेले नाते कुणी तोडत असेल तर तो तुमच्यातील नम्रतेचा विजय आहे असे समजावे असेही महाराज सांगतात. महाराज एका अभंगात म्हणतात की आकाशात पतितम तोयम यथा गच्छन्ति सागरम आकाशात पतितम तोयम यथा गच्छन्ति सागरम सर्व देव नमस्कारम केशवम प्रति गच्छन्ति. अर्थात ज्याप्रमाणे सर्व पाणी समुद्रात जाते त्याचप्रमाणे सर्व देवांना केलेला नमस्कार देवाला जातो, ईश्वराला जातो, जगन्नियंत्याला जातो. ईश्वर अर्थात ज्याच्या त्याच्या नजरेतला देव, मग त्याला देव म्हणा, महादेव म्हणा, शिव म्हणा, शिवराज म्हणा, केशव म्हणा, श्रीकृष्ण, श्रीराम, हरी, पांडुरंग, काहीही म्हणा, काहीही समजा, हा नमस्कार त्या सर्व देवांना जातो. देव आणि देवभक्त यांच्या संबंधाने tukarammaharaj म्हणतात की आव तुका म्हणे अवघे सोंग तेथे कैचा पांडुरंग, तुका म्हणे अवघे सोंग तेथे कैचा पांडुरंग. अशा भोंदूबद्दल जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ही गाजराची पुंगी तैसे नवे झाले जोगी, काय करुनी पठन केली अहंता जतन, अल्प असे ज्ञान अंगी ताठा अभिमान. तुका म्हणे लंड त्याचे हाणूनी फोडा तोंड. अर्थात या जगामध्ये भक्त अध्यात्म भक्ती मार्गावर चालताना सांगताना कोणत्याही प्रकारची गुरुभक्ती हरिभक्ती न करता अनेक नवनवीन भोंदू भामटे भक्त साधू तयार झाले आहेत, ज्याने आपल्या देहामध्ये अभिमान, गर्व, अहंकार, भूषण, ताठा, बाणा, दर्प, मद, घमेंड, तोरा, आढ्यता, मी मी आणि फक्त मीचपणा आपल्या ठाई ठाई ठासून जतन केला. अशा माणसाविषयी तुकोबारायांचं हा अभंग बराच उद्बोधक आहे, नव्हे आपले ज्ञानचक्षू उघडणारा आहे. अशा लोकांनी देव, देवभक्ती, भक्त या संदर्भात कितीही पाठ पाठांतरी केले तरी त्याचा उपयोग होत नाही. या अशा माणसांच्या ठिकाणी ज्ञानाची उणीव असते, कमतरता असते, अर्थात पूर्णपणे अज्ञान भरलेले असते. परंतु गंमत म्हणजे अशा लोकांच्या अंगी अभिमानाचा ताठा मोठा असतो. उगाच देव आपल्या सोबत असल्याचा भास निर्माण करतात. मुळात देव दांभिक लोकांच्या पाठीशी कधीही नसतो, कारण काळानुरूप अशा दांभिक लोकांचे पितळ वाचाळपणामुळे उघड पडते. तुकोबाराय म्हणतात की ऐसा हा लौकिक कदा राखवेना पतित पावना देवराया, लोक जैसा ओक धरिता धरवेना, लोक जैसा ओक धरिता धरवेना, अभक्ता जिरे ना संत संग. तुका म्हणे आता ऐका वचन, त्यजुनिया जन भक्ती करा. अर्थात तुकोबा देवाला म्हणतात की हे पतित पावन देवराया, स्वतःचा लौकिक सांभाळणे ही अत्यंत कठीण गोष्ट आहे, तो कधीही सांभाळता येत नाही. स्वतःचा, स्वतःच्या कुटुंबाचा, स्वतःच्या आईवडिलांचा, स्वतःच्या खानदानाचा लौकिक तत्व, लौकिक सांभाळणे ही अत्यंत कठीण गोष्ट आहे, तो कधीही सांभाळता येत नाही. त्याप्र-, ज्याप्रमाणे तोंडात आलेली ओकारी आवरून धरता येत नाही. तोंडात आलेली ओकारी आवरून धरता येत नाही. त्याप्रमाणे लोकांच्या तोंडाला हातही लावता येत नाही. कोणाला काय बोलायचे ते त्याने बोलावे. आपण कसंही वागलं तरी लोक नावेच ठेवतात. जो अभक्त असतो त्याला संतांचा उपदेश कधीही पचत नाही, त्याला देवाचा सल्ला कधीही पचत नाही, देवाने सांगितलेले मार्ग कधीही पचत नाही. तुकोबा म्हणतात, आता जे मी सांगतो ते तुम्ही नीट ऐका, लोक काय म्हणतात त्याकडे दुर्लक्ष करा, हरिभक्तीच्या मार्गाला लागा. देवाची भोळी भामटेगिरी, शिवाची भोळे भामटेगिरी, शिवराजाची भोळी भामटेगिरी बंद करावी आणि आपण आपल्या वाटेवर चालावे. इतरांचा मत्सर, इतरांचा द्वेष, इतरांविषयी तुमच्या मनात असलेली भावना ती काढून टाकावी. कारण तुकोबारायांनी म्हटलेलं आहे, देवाच्या भक्तांचा मत्सर करणे, देवांच्या लेकरांचा मत्सर करणे म्हणजेच देवाचा मत्सर केल्यासारखे आहे. तुमच्यातली मत्सराची भावना काढून टाका, देव तुमचं भलं करेल. देव हा देव असतो, देवाला भामट्या भक्ताचंही भलंच करायचं असतं, खऱ्या भक्ताचंही भलंच करायचं असतं. आपली वैषयिक भावना आपल्याजवळ ठेवा, मत्सर वाचाळपणा सोडा, असं तुकोबाराय भोंदूविषयी, भोंदू भक्ताविषयी, भोंदूगिरीविषयी, भामट्या भक्ताविषयी आपले मत व्यक्त करतात. तुकोबाराय हे खरंच एक महान जगद्गुरू होते, सर्वकालिक महान जगद्गुरू होते. अशा तुकोबारायांना माझा साष्टांग नमस्कार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.